हा पहा एक आहे. पण कोणत्या कंपनीचा आहे हा? Olive wear. ए वाव, बरण्या किती छान आहे. ए, इथे कुर्ती आहे मस्त. पाहिजे होतं. जॅकेट आहे रे?
हा, जॅकेट आहे.
का हुडी?
अगं, जॅकेट आणि हुडी हे काय?
हा.
Change आहे ना?
जॅकेट. इथे मला ना कढई छान वाटली, एक कढई घेतली. बाकीचं माझं साहित्य काय फेस वॉश वगैरे घ्यायचं होतं आणि टाईम पण नाही, उशिरा आलो तर पटापट आता वरचं बघून घेतो. तर इथे स्टीमर बघू शकता, एकदम मस्त आहे होऊन 599लाच. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 7:15 आणि बघू शकता कवळं ऊन किती छान पडलेलं आहे झाडांवर. इतकं छान कवळं ऊन येतं ना सकाळी सकाळी. आणि बाहेर गेली असती, इतकी थंडी बाहेर ना. आता बाहेर गेली होती मी, विहान इतक्यात गेला स्कूलमध्ये, त्याला मस्त कांद्याची पात पोळी अशी डबा करून दिलेला आहे आणि स्नॅक्ससाठी नाचोस दिले आज फ्लेमिन. तर बघू शकता, म्हटलं तर तुमच्यासोबत शेअर करू. आणि इतकी छान झाडं दिसत आहे आपले, फ्रेश फ्रेश एकदम झाडं दिसत आहे, एकदम भारी दिसत आहे. आणि ऊन पडलं ना तर इतकं ग्लो करतं ना झाडं. काल ना सगळ्या झाडांवर स्प्रे करून दिलेलं, आपल्या ह्या मोठ्या झाडाला पण स्प्रे केला होता, फिडल फिगला आणि मॉन्स्टेरा पानाचं झाड, त्याला सगळ्यांना स्प्रे करून दिलं. इतकं छान चमकतं आहे झाडं, बघू शकता. तुम्हाला दाखवते जवळून मी. तर जवळून दाखवते. बघू शकता हे झाड फिडल फायकसचं, तर ते सुद्धा मस्त छान चमकत आहे, कारण ते स्प्रे मारला होता ना, त्याच्यामुळे इतके छान मस्त चमकतंय झाड. त्याच्यानंतर हे झाड बघू शकता, मॉन्स्टेरा, त्याच्यावर पण मारलं होतं सगळं स्प्रे. आणि हा बघू शकता, एकदम फ्रेश दिसत आहे. आणि आपलं फुल किती मोठं फुललं. याला परत आता कळ्या आलेल्या आहे, बघू शकता. इथे कळी आहे, इथे कळी आहे. नंतर याला परत एक कळी आली, ह्याच गुलाबाला परत कळी आलेली इथे. आणि ह्या बारीक याला खूप कळ्या आलेल्या आहे, थोड्या दिवसात येतीलच फुलं. आपलं मॉन्स्टेरा किती छान दिसते प्लेन स्प्रे मारल्यापासून.
आणि हे ऑरेंजचं झाड आलंय, त्याचं फुल पण मस्त फुललेलं आहे, बघू शकता छानपैकी. याला सुद्धा इतक्या कळ्या आलेल्या इथे इथे आणि याला मस्त फुल आलंय छोटंसं. आणि असा सनसेट झालेला आहे. बघू शकता, मस्त ऊन येतं इथे झाडांवर, भारी दिसतं. चला, आता घरात जाऊ, खूप थंडी आहे. दूध तापत ठेवला, आता माझ्यासाठी चहा ठेवते आणि नंतर मग कियाराला आज मी फ्लेमिंग नाचोस देणार आहे टिफिनसाठी, तिचं टेन्शन नाही. तर इथे आणून ठेवलेलं आहे. तर तिची कशी लवकर 2 तासच स्कूल असते, 2 तासात ती घरी येते, मग त्याच्यामुळे घरी आल्यानंतर जेवण देतेच तिला मी. पण हे देते मी, हे खाते ती. भाजीपोळी एवढं खात नाही ती. कधी कधी भाजीपोळी, कधी कधी असंच स्नॅक्स सारखंच देते तिला. तर आता इथे चहा ठेवते माझ्यासाठी आणि मग नवीन दिवसाला सुरुवात झालेली आहे. तर जसं दिवसात घडेल काय ते तसं तुमच्यासोबत तसं तसं मी शेअर करत जाईलच तसं. तर तुम्हाला इथले पण झाडं दाखवते, बघू शकता. इथं खिडकीत पण ऊन येतं मस्त छान विंडोमध्ये किचनच्या. तर पुदिना आहे, त्याच्यावर ऊन येतं छान ह्याच्यावर. आणि याच्यात छोटे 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 प्लांट्स लावलेले, कॅक्टस सुद्धा लावलेला आहे असं. आणि ना मी आवाकाडोची बी लावली होती, याच्यामध्ये लावलेलं आहे. बघू आता सक्सेस होतं की काय. अवाकाडो कापला होता त्या दिवशी आपण आणलेला स्टार मॉलमधून, तर याच्यात लावलेला आहे. तर इथे आता ठेवते, इथे ऊन येईल थोडंसं, तर बघू त्याला प्लांट येतं की नाही अवाकाडोला. तर चला, आता मी चहा ठेवते आणि मग त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. तर इथे माझा चहा, चहा पिण्यासाठी या तर सगळ्यांनी. थंडी बाहेर गेली असती पण इतकी थंडी वाजते ना चहा प्यायला. तर आता चहा पिऊन घेणार, पटकन एक्सरसाइज करून घेणार आत्ताच लवकर. त्याच्यानंतर कियाराला उठवणार आणि तिचं स्कूलचं आवरणार. तर चला, आता बोलते नंतर, चहा पिते आता. इथे आमच्या कियाराचं इतक्यात आवरलेलं आहे, बघू शकता. रेडी झाली ना कियारा? टिफिन दिलेला आहे, चार डब्बा आणि तिचं होमवर्क काल केला तिने, हे भरलं. आणि आज अशी हेअरस्टाईल केलेली आहे, अशी सिम्पल सोडले आणि इथे क्लिप्स लावल्या. छान दिसते माझी कियारा. कंटाळा आला तुला? हे हात कसले कलरचे का? काय केलं तू? काय केलं?
तर असं आवरलेलं आहे. आता थोड्या वेळाने जाऊ खाली. चला, आता आम्ही बाहेर चाललेलो आहे आणि भाज्या पण आणायच्या आहे. मला ना चपातीचा डब्बा बघायचा आहे, बघते आता कुठे, तसं सांगेल तुम्हाला. चला, इथे रिलायन्सला आलेलो आहे. उद्या आपण येऊ ना, उद्या परवा ना, तर पुष्पा पिक्चर बघायला यायचं. पण इथे नाही मला आवडत कॉलेज रोडचं, मला सिटी सेंटरचं छान आहे थिएटर, तर तिथलं आवडतं मला. तर म्हटलं तिथेच जाऊ आपण. आता खूप फुल तिकीट आहे त्याच्यामुळे हाऊसफुल. तर इथे आलेलो आहे. आता इथे मी डबा बघते वगैरे. हे ना, buy one get one free peach milk. मला ना फेस वॉश बघायचंय.
कशाला?
मग भांडे काही राहू दे, इथे येताना बघू आपण.
तुला घेऊन.
आधी मध्ये जाऊन बघू ना. माईक पाहिजे का? बोला माईक.
कोणचं आहे का माहिती?
ए हा, पीनट बटर घेऊ त्याला. पण 399ला एवढा मोठा, बापरे.
घे ना ते कार्ड घे, चल.
आधी बघू चला आपण ते भांडे बघायचे. 1299ला सेट आहे हा. आपण असं घेतला होता ना, पण काही उपयोग नाही ते. या चमच का बरं असा आहे आकार त्याचा?
तुटलेला आहे.
तुटलेला आहे? नाही ना, आकार तसा आहे. असं खायला का वाकडं असं?
काय नाही, ते भारी आहे पण.
गार्नियर.
तुझं फेस वॉश इथे असं.
हा, मला फेस वॉश पण बघायचं आहे. ते शॅम्पू ते. ए वाव, बरण्या किती छान आहे. हे बा, या बरण्या मला आवडतात, त्या इथे आलेल्या आहे. प्लास्टिक आहे ना? हे पा, ज्या बरण्या आवडतात त्या 199लाच आहे.
ते किती
आपण किती महाग घेतल्या याच्यातून.
या, ते?
सोनी.
माय किचन माय रूल.
माय रूल्स भारी ना. तर बघू शकता, हे माझ्याकडे आहे. अशा बरण्या इथे भेटताय रिलायन्सला. मग्स इथे पण आहे ना, buy one get one mugs पोळ्यांचे. हा एक इथे आणि आपल्याला हा दाखवला होता ना. पण एवढं मला अँटिक म्हणजे असं नाही पाहिजे, सिम्पल पाहिजे नाही. हा एक आहे. पण कोणत्या कंपनीचा आहे हा? Olive wear. Colour जाऊ शकतो ना याचा? गोल्डन.
काय सांगता येत नाही.
नको, कंपनीचा तर इथे स्टीमर बघू शकता, एकदम मस्त आहे. होम 599लाच आहे. 499ला मस्त, एकदम जड आहे. अशी कढई घेतलेली आहे मी, माझ्याकडे छोटी थोडीशी. असा पॅन सुद्धा आहे माझ्याकडे, मोठा आहे याच्यापेक्षा. इलेक्ट्रिक डब्बा आहे, असं छान आहे टिफिन. 599ला मस्त आहे. तर असं आहे, बघू शकता इथे तीन ताली. खूप ऑफर आहे भांड्यांवर ना.
हम्म.
ते पण आहे ताटं ठेवायचे, डिश ठेवायचे ताट. या डिश पण मस्त आहे, 99 रुपयालाच, एकदम जड आहे. भांड्यांवर इतकी ऑफर आहे, पण मला पोळ्यांचा डब्बा काय आवडला नाही. आणि तिकडे दुसरे भांडे बघू आपण. आता एवढा सेट 1799. हे असे भांडे मला खूप आवडतात, एकदम मस्त क्वालिटीचं आहे, छान आहे. होम वनची एक स्टीलमध्ये लीड. वाव.
हे घेऊ.
कशाला?
माझ्याकडे.
घ्या. हे पण आपलं मोठं आहे, हे छोटं आहे पॅन.
99 रुपये आहे बघ, बघ बरं.
पाणी सुकेल ना.
हम्म.
हे पुसण्यासाठीच आहे, काच वगैरे पुसण्यासाठी.
हा.
हे पण हे किती छान भांडे. वा, अशी मला घ्यायची उंच, भारी आहे. इथे मला ना कढई छान वाटली, एक कढई घेतली. बाकीचं माझं साहित्य काय फेस वॉश वगैरे घ्यायचं होतं आणि टाइम पण नाही, उशिरा आलो तर मग पटापट आता वरचं बघून घेतो आणि मग जातो. इथे जॅकेट खूप छान, मी त्या तिकडच्या रिलायन्सला बघितले होते, आपलं सिटी सेंटरच्या. बघू शकता मुलींची किती छान आहे विंटर वेअर, एकदम मस्त आहे. हा, इथे मला ना विहानसाठी बघायचं होतं क्रॉक्स, इथे आहे, पण त्याच्या साईजमध्ये शोधावं लागतील.
घ्यावं लागेल एकदा.
ए, इथे कुर्ती आहे मस्त, भारी आहे कुर्ती. वा, ही इथे कुर्ती छान आहे, मस्त आहे घरात घालण्यासाठी. 499लाच आहे. बघू शकता, इथे जॉर्जेटची सुद्धा आहे ही चिकनकारी टाईप, चंदेरी कापडची आहे. कॉटनच्या भारी भारी आहे, मस्त आहे एकदम. लेगीज इथे थोडे एक्सपेन्सिव्ह 1199. फेस्टिव्ह पाहिजे होतं.
घे ना मग.
जॅकेट आहे रे का हुडी?
हा, जॅकेट आहे हे बघ. अगं, जॅकेट आणि हुडी हे काय सेम सेम बघ.
हा, जॅकेट नाही तर बरोबर घेतलं मीडियम साईज
हा, भारी आहे एकदम. हा, बघून घे, मस्त आहे.
चांगलं आहे ना?
हा.
दाखव बरं कसं दिसतंय. इथे गाऊनची क्वालिटी पण किती छान आहे ना. तर हे नाईट सूट बघू शकता, मस्त आहे एकदम. हे पण छान आहे. तर हे पण मस्त आहे, बघू शकता. घरामध्ये एकदम मोकळं मोकळं छान आहे घालायला. नंतर नाईट पॅन्ट वगैरे सगळं इतकं छान छान भेटून जातील. इकडे काहीतरी आहे. बापरे, शर्ट आहे का काय? इथे एक जॅकेट आहे असं व्हायलेट कलरचं टी शर्ट इथे बरं का.
हं?
हा हा, हे हा पण छान दिसला असता तुम्हाला कलर.
हं? पण आता घेतलाय ना एक 400 रुपयाचा.
असं व्हर्टिकल व्हर्टिकल आणि हे काय हॉरिझॉन्टल, हे व्हर्टिकल आणि हे हॉरिझॉन्टल लाईन.
हम्म. हे व्हर्टिकल. हा हा, नवीन.
हा छान आहे. असे छान पॅटर्न वाले दिसतात.
हो.
कुकर, राईस कुकर छान आहे.
हम्म.
<coughs> आपण खिचडी करून गेलो ना तर ते आपोआप बंद होऊन राहतो घरी जास्तपर्यंत, असं होऊन राहते timing.
हम्म.
Sandwich maker, coffee maker पण मला घ्यायचं आहे, पण इथे दोनच आहे. मॉर्फी, वंडरशिप
अशी पाहिजे होती का?
का? हा, भारी. उषा मुलांच्या रूममध्ये जे आपण करू ना तेव्हा छान इथे घ्यायला.
हा.
हा, कार्टूनवाली. हे ब्लँकेट पण, हा ब्लँकेट बघायचे होते आपल्याला.
कितीला आहे?
999ला आहे.
चुडा.
वैभव गाडी घ्यायला गेलेले आहे आणि इथे शॉपिंग झालेली इथे इथे आणि जॅकेट घेतलेलं आहे मस्त. तर आता घालते मी लगेच.
त्यात आवरून म्हटल्यानंतर बोलू. तर मी गेली होती रिलायन्सला, कॉलेजरोडच्या रिलायन्स जिओ मार्टमध्ये. तर तिथे मला ना पोळ्यांचा डबा घ्यायचा होता, कारण हा इथे तुटला आणि आता खूप दिवस झाले, खूप वर्ष झाले. म्हटलं चेंज करू थोडंसं, पण मला तिथे काही आवडले नाही. आणि ते गोल्डन कलर होतं ना, ते थोड्या दिवसांनी कलर तो निघून गेला असता, तर त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं, म्हटलं नंतर बघू. तर तिथे मला ना जॅकेट दिसलं, खूप छान भारी, एकदम गरम जॅकेट आहे, एकदम म्हणजे असं पातळ आहे पण इतकं गरम आहे ना, येतानाच मी घालून घेतलं होतं. तर खूप छान भेटलं आणि पिंक कलर आणि माझ्याच साईजमध्ये भेटलं, एम साईजमध्ये. तर जॅकेट घेतलेलं आहे आणि इतकं सुंदर दिसतं. तुम्हाला घालून दाखवते परत. खूप भारी दिसतं हे जॅकेट बाहेर घालायला, एकदम मस्त आहे. बघू शकता, असं एकदम सुंदर आहे. असं जॅकेट घेतलेलं आहे आणि असं खिशे, इतकं गरम आहे ना, थोडी सुद्धा थंडी नाही वाजत, इतकं छान आहे आणि मला खूप आवडलं. कलर पण इतका सुंदर आहे. तर जॅकेट घेतलं आहे. त्याच्यानंतर हे फेस वॉश घेतलेलं आहे पॉन्ड्सचं. तर हे नवीन आलेलं आहे, anti dullness face wash bright beauty, हे नवीन आलेलं आहे, तर हे घेतलं. नंतर हे घेतलं व्हॅसलीन हेल्दी ब्राईट. तर हे सिरम इन लोशन आहे, हे नवीन आलेलं. तर सिरम प्लस लोशन आहे, नॉन स्टिकी आणि व्हिटॅमिन सी आहे 10Xचं. तर बघू शकता, हे 325ला मिळाले मला आणि हे 209 रुपयाला. तर हे घेतलं. त्याच्यानंतर ना मला तिथे तुम्हाला दाखवलं होतं भांड्यांमध्ये कढई आवडली होती मला ही, तर ही कढई घेतलेली आहे. याची प्राइस ना 1150 आहे, पण तिथे आता ऑफरमध्ये 549ला आहे, 550 रुपयाला. त्याची रिअल प्राइस 1150ला आहे, तर इथे दिलेलं आहे 1150. तर अशा ब्लॅक पर्लच्या कढया वगैरे इतके छान असतात आणि होम वनचे खूप छान भांडे आलेले आहेत, एकदम वेगवेगळे, आणि खूप ऑफर चालू आहे होम वनच्या भांड्यांवर स्पेशली. सगळेच भांडे, कढई, आपले डिश, प्लेट वगैरे सगळं आहे त्याच्यावर. होम वनचं जे ग्रिल पॅन आहे, दुसरे पॅन वगैरे आहे, खूप ऑफर चालू आहे तिथे. तर तुम्हाला जर भांडे नवीन घ्यायचे असतील तर तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता, कारण खूपच ऑफर चालू आहे. डायरेक्ट 1100 1100चे 500 500 600ला भेटतात. तर ही 1150ची होती, इथे दिसत असेल मध्ये, इथे किंमत आहे. तर मस्त घेतलेली आहे, छान आहे, मला आवडली. त्याच्यानंतर एखादी भाज्या घेऊन आली आणि हे टिश्यू पेपर घेतले एकावर एक फ्री, मला लागतात भरपूर, तर टिश्यू पेपर घेतले.
आहे सध्या इथे वापरायला, काही ठेवून देते. म्हणजे नंतर ठेवून देते. तर असं सगळं घेतलेलं आहे आणि भाज्या घेतल्या, हे तरी गव्हाच्या शेंगा घेतलेल्या आहे, तर त्या मी आता निवडून ठेवते उद्यासाठी टिफिनला. आणि इथे शेंगदाणे सुद्धा भाजून ठेवले. तर म्हटलं आता शेंगदाण्याचं कूट करून ठेवणार आणि ह्या शेंगा निवडून ठेवते. जेवण करतो आणि इथेच ब्लॉग मी संपवते, कारण मला भाजी पण निवडायची आहे, शेंगदाण्याचं कूट करून ठेवायचं आहे. तर कसं वाटला ब्लॉग? आज गेलो होतो रिलायन्सला आणि मी खूप दिवसांनी गेली. इतके छान भांडे ऑफरमध्ये, असं झालं कोणतं घ्यावं कोणतं, पण भांडे साचले की खूप साचून जातात. तरी एक आणलीच मी कढई ती. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. तर व्हिडिओ इथे सेव्ह करते. ब्लॉग आवडला असेल बघायला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.